दरोड्याच्या तयारीत असलेले दरोडेखोर बंदूक कोयते हत्यारांसह जेरबंद. नाशिक रोड पोलीस स्टेशनच्या हद्दीत पोलिसांनी अंधारात झाडाझुडपात शोध मोहीम राबवून सराईत गुन्हेगार तेजस अनिल गांगुर्डे, हैदर अली खान राहणार राजवाडा देवळाली गाव, रहमान जाफर शेख, समीर जाकीर शेख राहणार विजयनगर जयभवानी रोड आणि गौरव आनंद बाविस्कर राहणार देवळाली गाव यांना ताब्यात घेतले. त्यांच्याजवळून एक गावठी कट्टा, जिवंत काडतूस, दोन धारदार हत्यारे तसेच दरोड्याच्या तयारीसाठी लागणारे साहित्य जप्त करण्यात आले. मात्र अंधाराचा फायदा घेत तीन संशयित रेल्वे ट्रॅक क्रॉसिंग मार्गे पसार झाले. चौकशीत या संशयितांनी मार्गावरील वाहनांची लूट करण्याच्या उद्देशाने जमल्याचे कबूल केले. नाशिक रोड पोलीस ठाण्याच्या शोध पथकाच्या सतर्क गस्तीमुळे मोठा दरोडा टळल्याने नागरिकांमध्ये समाधान व्यक्त होत आहे. या कार्यवाहीबद्दल पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, उपायुक्त किशोर काडे, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सचिन बारी यांनी नाशिक रोड पोलिसांचे कौतुक केले. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.